शक्यता वर्तवली जाते. अनुराधा नागवडे पिछाडीवरती आहेत तर विक्रम पाचपुते आघाडीवरती आहेत. अनुराधा नागवडे शेवटच्या चार नंबरला येत आहेत. पाचपुते, नागवडे, शेलार आणि जगताप या ठिकाणी मोठी अशी चौरंगी लढत या ठिकाणी जमली होती आणि त्यामध्ये नागवडे चौथ्या स्थानावरती आहेत. असं वाटत होतं नागवडे आणि पाचपुतेंमध्ये काटोकी टक्कर होईल, परंतु नागवडे आणि पाचपुते यांच्यामध्ये काटोकी टक्कर झालेली नाही, तर शेलार आणि पाचपुतेंमध्ये काटोकी टक्कर होतानाचं दृश्य आपण बघतोय. नागवडे आणि जगताप हे तीन आणि चार नंबरला राहत आहेत. तर आपण बघतोय श्रीगोंद्याचा नवा आमदार म्हणून अगदी काही क्षणात विक्रम पाचपुतेंचा नवा चेहरा समोर येणार आहे. विक्रम पाचपुतेंना खूप मोठं लीड श्रीगोंदेकरांनी दिलेलं आहे, त्यामुळे विक्रम पाचपुते श्रीगोंद्याचे आमदार असतील. आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी, श्रीगोंद्याचे नवनिर्वाचित आमदार म्हणून विक्रमसिंह पाचपुते यांच्यावरती शिक्कामोर्तब होण्याची नव्याण्णव पर्सेंट शक्यता.